नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे गोवा, साऊथ गोव्याला हे बिर्ला टेम्पल बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता हा बिर्ला टेम्पलचा गेट आहे. चला आता आपण फिरूया आता बिर्ला टेम्पल. बघू शकता बिर्ला मंदिर तुम्ही, किती सुंदर मंदिर आहे बघा. चला तुम्हाला मी आतमध्ये आता दर्शन घडूया, आपण बिर्ला मंदिरच्या आतमध्ये जाऊया. तो व्हिडिओ नाही बोलला ना.
बिर्ला मंदिरच्या इथे आता आलेलो आहे आम्ही. श्रीकृष्णाचं मंदिर आहे.
हे बिर्ला मंदिर गोव्याला, साऊथ गोवा, साऊथ गोव्याला आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे.
श्रीकृष्णाचं गोव्याला, साऊथ गोवा बिर्ला मंदिर श्रीकृष्णाचं मंदिर आहे.
तुम्ही बघू शकता बिर्ला मंदिर की खूप सुंदर आहे बघा. थोडं आपण जवळ करू, झूम करू म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. हे बिर्ला मंदिर बघा किती सुंदर मंदिर आहे. बाहेरून एवढं सुंदर, पूर्ण संगमरवरी दगडाने बनलेलं हे मंदिर आहे. आणि इथलं वातावरणही खूप सुंदर आहे.
बिर्ला मंदिर एकदम स्वच्छ साफसफाई आहे.
पूर्ण हा पूर्ण दगड संगमरवरी दगड आहे, त्याला आपण white white marble white marble बोलतो.
हे आहे बिर्ला मंदिर. बिर्ला मंदिर पूर्ण मार्बलचं बांधलेलं आहे.
पूर्ण व्हाईट मार्बल आहे. हे इथले संस्थापक आहेत, त्यांनी हे मंदिर बांधलं. यांचं नाव आहे
बघ बिर्ला मंदिर सुवर्ण श्रीकृष्णाचं मंदिर आहे.
बसंत कुमारजी बिर्ला, यांचं नाव आहे.
हे बघ दाखवतो
हे इथले संस्थापक आहेत, यांनी हे मंदिर बांधलं.
का आलं
पूर्ण white white marble white marble बोलू शकतो आपण. किती सुंदर असं मार्बल आहे बघा, मार्बल एकदम. आणि नक्षीकामही खूप सुंदर याच्यावर केलेलं आहे. प्रत्येक मार्बलवरती यांनी अशी कोरीवकाम एकदम केलेलं आहे ना, की तुम्ही बघू शकता. कोरीवकाम खूप सुंदर कोरीवकाम केलेलं आहे. हो, श्री बालाजीची मूर्ती आहे इथे, बालाजी. चला आपण दर्शन घेऊया बालाजी भगवानाचं. इथे किती सुंदर आहे बघा मूर्ती, एकदम सुरेख मूर्ती वाटते, गोड आहे मूर्ती.
थांबा फोटो काढतोय एक मिनिट थांबा व्हिडिओ.
हे बघा इथलं कोरीवकाम बघा, नक्षीकाम बघा किती सुंदर आहे. आणि इथल्या दरवाजांवरती पण नक्षीकाम किती सुंदर नक्षीकाम केले दरवाजांवरती. मित्रांनो तुम्ही नक्की इकडे या, गोव्याला आलात ना तर बालाजी टेम्पल आणि बिर्ला टेम्पल हे नक्की बघा. नक्षीकाम किती सुंदर आहे बघा. आपण बालाजी मूर्तीचे दर्शन घेऊया.
हे बघा, बालाजीची मूर्ती बघू शकता तुम्ही, किती सुंदर मूर्ती आणि किती सुरेख आहे, किती छान वाटते मूर्ती. पंडितजी नमस्ते.
नमस्ते, जय श्री कृष्ण, राधे राधे.
राधे राधे सर. हे पंडितजी इथे.
तुझा केवळ माझ्याच पण काढ. लांबून काढ, फुल येऊ दे.